अकरा वर्षापासून बाळ होत नसल्याने चोरीचे बाळ घेतले विकत, मात्र पोलिसांनी लावला छडा. बदलापूरला राहणाऱ्या आजगावकर नावाच्या जोडप्याला अकरा वर्षांपासून बाळ होत नव्हतं. त्यांना बाळ होत नसल्याचे हेरून कासम शेख याने त्यांना गाठले आणि दीड लाखात त्यांना बाळ देण्याचं आश्वासन त्याने त्या जोडप्याला दिलं. आजगावकर कुटुंब तयार होताच कासम शेखने रेकी करण्यास सुरुवात केली. रेकी करून बोरिवली रेल्वे स्थानकातील एका महिलेचं बाळ आपण चोरू शकतो अशी खात्री होताच त्याने दोन दिवस पाळत ठेवली आणि सतरा डिसेंबरच्या मध्यरात्री महिला झोपलेली असताना बाळाला घेऊन कासम शेख पसार झाला होता. तक्रार दाखल होताच पोलिसांनी तात्काळ तपासाला सुरुवात केली. तुटपुंज्या माहितीवर संशयित इसम बाळाला घेऊन सुरुवातीला जोगेश्वरी आणि नंतर गोवंडी परिसरात गेल्याचे निदर्शनास आले. मात्र त्यानंतर त्याचा कोणताही सुगावा पोलिसांना लागत नव्हता. सखोल चौकशी केल्यावर आरोपी पुण्याला असल्याचं समजलं आणि त्याला पुणे रेल्वे स्थानकातून अटक करण्यात आली. राजा उर्फ कासम शेख याला अटक केल्यानंतर त्याने या गुन्ह्यातील इतर आरोपींचा उलगडा केला आहे. त्याने दिलेल्या माहितीवरून आणि पोलिसांच्या अथक प्रयत्नांनी पोलिसांनी बाळाची यातून सुटका केली आणि तीन आरोपींना अटक केली. या प्रकरणी पोलिसांनी कासम शेखसह या प्रकरणातला मध्यस्थी सय्यद मेहंदी आणि आजगावकर यांना देखील अटक केली आहे. G R P special task force आणि एल सी बी पथकाच्या साहाय्याने पोलिसांनी ही कामगिरी केली आहे. बोरिवली रेल्वे स्थानकातून दोन महिन्याच्या मुलीची चोरी करणाऱ्या तीन आरोपींना पोलिसांनी अटक केली असून अवघ्या चार दिवसात पोलिसांनी या बाळाची सुखरूप सुटका केली आहे. सतरा डिसेंबरच्या मध्यरात्री बोरिवली रेल्वे स्थानकातून एका जोडप्याचं दोन महिन्याचं बाळ चोरी झाले होते. पोलिसांच्या या कामगिरीचे सर्वत्र कौतुक होत आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या इंडिया स्टार वन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India star one news, Badlapur.